आता पुन्हा एकदा अच्युत ड्रायव्हर कधी दिसणार गाडीवर बसताना?
आमची आटच आहे, ज्याला ज्याला ज्या जो बैल मागतो या आम्ही बैल त्यांना देतो, तेव्हा त्यांना सांगतो आम्ही आचू ड्रायव्हर असेल तर अं, आम्ही ब- बैल देतो या पैरा देतो, नाही तर तुमचा पैरा घेतो.
बर. हम्म.
डायरेक्ट बोलणं करून घेतो आम्ही.
हम्म.
आता मी बोललो स्पष्टपणे,
म्हणजे इथनं पुढं अच्युत ड्रायव्हरच काय आपल्या गाडीवर, मथुरच्या गाडीवर दिसणार?
आचू ड्रायव्हर, बाकीचे पण जाकी बसतील, पण जास्तीत जास्त आचूत दिसेल तुम्हाला. बाकीचे पण जाकी बसतील, कारण की आटील झाला, असे किती जाकी आहेत, बालू ड्रायव्हर झाला मांडव्याचा, या सगळ्यांनी मला हिंदकेसरी अं, मान मिळवून दिलेला आहे का मी त्यांना पण विसरू शकत नाही.
हम्म.
पण अच्युत ब- माझा म्हणजे एक अं, चांगला जवळचा ड्रायव्हर, त्याचा स्वतःचा जीव आहे.
बरोबर बरोबर आहे.
मी वैयक्तिक मालक साईडला राहिलो, पण त्याचा त्या नंदीवर अं, जीव आहे आणि त्याचा आत्मविश्वास आहे त्याच्यावर का मी एक नंबर करून देऊ शकतो, मी त्याला पळू शकतो चांगला, असं त्याच्या मनामध्ये आहे.
हम्म. आज
आणि जर एखादा कोणत्या ड्रायव्हरनी शंभर फोन नाही केले आम्हाला का मलाच बसायचं आहे, मला त्याची अं, हेका आणि त्याची आवड आहे ना, त्याला ब- मनापासून गाडी आणायची आहे, तर तो त्याच्याबद्दल वादच नाही, शंभर टक्के त्यालाच अं, बसवणार आपण.
बर बसू शकतो आता.